नमस्कार मित्रांनो, तर तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या तीस नोव्हेंबरच्या एपिसोडमध्ये ईश्वरीला प्रेमाची जाणीव झालेली असते. ईश्वरीने प्रेमाची कबुली दिलीही असते. तिला अर्णवबद्दल काय वाटतंय आणि तिचं किती प्रेम आहे, अर्णव जवळ आल्यावरती काय होतं हे सगळं ती सांगते. आणि थोड्या वेळाने अर्णव ईश्वरी घरात येतात. घरामध्ये ॲनिव्हर्सरीसाठी ते डेकोरेशन करतात. ईश्वरी प्रेमाने त्याच्याकडे बघत राहते. तर थोड्या वेळाने केक कट होतो आणि ईश्वरी अर्णव बाबांना शुभेच्छा देऊन जोडीने त्यांच्या पाया पडतात आणि त्यावेळेस बाबांचे पहिल्यांदा हात हलतात. ईश्वरी अर्णव खूप खुश होतात. बाबा आता बरे व्हायला लागलेत, त्यामुळे घरातल्या सगळ्यांनाच आनंद होतो. तर हे सगळं कसं होतं ते थोडक्यात पाहू. तर इथे राकेश अंजलीला दूध प्यायला सांगतो. अंजली दुधाचा ग्लास घेणार, पण तेवढ्यात त्या ग्लासला धक्का लागतो आणि दूध खाली सांडतं. राकेश खूप चिडतो आणि अंजलीवरती खेकसायला लागतो. अंजली म्हणते, अहो असं का बोलताय तुम्ही, साधं दूध तर होतं आणि आहे ना घरामध्ये दूध. राकेश थोडा रिलॅक्स होतो आणि तो अंजलीला म्हणतो, अंजली सॉरी, अगं मला वाटतं की तुझी तब्येत चांगली राहावी म्हणून मी बोलून म्हटलं, जाऊ दे मी दुसरा ग्लास घेऊन येतो. अंजली म्हणते, नको, मला दुधाच्या वासाने कसं तरी होतं, मला नाही दूध प्यायचे. राकेशचा प्लॅन फसला म्हणून तो बाहेर येतो. त्याची चिडचिड चालू असते. तो अंजलीकडे रागाने बघतो आणि निघून जातो. तर इकडे ईश्वरी नम्रता चाळीत पाणी भरायला येतात. त्या पाणी भरायला पुढे जातात, पण त्यांना कोणी पाणी भरू देत नाही. चाळीमध्ये पाण्यावरून भांडणं चालू असतात. बायका मोठमोठ्याने भांडत असतात. ईश्वरी नम्रता लांब उभं राहून हे सगळं बघतात आणि तेवढ्यात तिथे अर्णव येतो. अर्णव छान व्हाईट शर्ट घालून दोन बादल्या घेऊन तिथे येतो. मुली बायका त्याच्याकडे फक्त बघत राहतात. त्या मुली म्हणतात, आपल्या चाळीत शाहरुख खान आलाय, सेम शाहरुख. ईश्वरी नम्रताला म्हणते, आपल्या चाळीत शाहरुख. त्या दोघे मागे वळून बघतात. तिथे अर्णव उभा असतो. सगळ्या बायका मुली अर्णवकडे असं बघतायत, त्यामुळे ईश्वरीला खूप जेलस फील होतं. अर्णव दोन बादल्या घेऊन नळावर येतो. ज्या बायका भांडत होत्या त्या अर्णवला बघून भांडण पूर्णपणे विसरून जातात आणि अर्णवकडे प्रेमाने बघत राहतात. अर्णवचं इंग्लिश, त्याचे लुक सगळ्यांवरती त्या बायका फिदा होऊन जातात. अर्णव सगळ्या बायकांना म्हणतो, तुमच्या सगळ्यांना पाणी मिळणार आहे, एक काम करा, असं भांडण्यापेक्षा ना तुम्ही एक लाईन बनवा, मी आहे ना, मी सगळ्यांची मदत करणार, मी सगळ्यांना पाणी भरून देणार, सगळ्यांच्या डोक्यावरती हंडे ठेवून देणार. सगळ्या बायका अशी एक लाईन लावतात आणि अर्णव सगळ्यांशी गप्पा मारत त्यांना पाणी भरून देतो. ईश्वरीला हे काही सहन होत नाही. ईश्वरी धावत अर्णवकडे येते आणि त्याला म्हणते, मी तुमची बायको आहे, चला इथून. आणि काय हो, तुम्हाला इथे कोणी यायला सांगितलं होतं? अर्णव म्हणतो, मी सिंदूर, तुम्ही दोघी आलात तर दोन बादल्या, मी आलो तुमच्यासोबत तर पाच बादल्या, म्हणून यासाठी मी इथे आलो तुमची मदत करायला.
ईश्वरी म्हणते, आमची मदत करायची होती ना तुम्हाला, मग आम्हाला मदत करायची होती, त्या बायकांची कशाला मदत करताय? अर्णव म्हणतो, मी सिंदोर, अगं मी फक्त माणुसकी म्हणून, बाकी काही कारण नाही यामागे, माणुसकीसाठी मी करत होतो. ईश्वरी म्हणते, अजिबात नाही, या बायका तुमच्याकडे कसं बघतायत? ईश्वरी अर्णवचा हात धरते आणि त्याला फरफटत बाजूला घेऊन येते. अर्णव म्हणतो, मी सिंदोर, हे काय चाल चालवलंयस तू? अगं मागच्या वेळेस सारखीच पॉझिटिव्ह वागायला लागली आहेस. ईश्वरी खूप चिडचिड करते. अर्णव तिला पॉझिटिव्ह होण्याचं कारण विचारतो आणि तेवढ्यात त्याला फोन येतो. अर्णवने कानात हेडफोन लावलेले असतात, तो फोनवर बोलत असतो आणि ईश्वरी मनातलं सगळं सांगत असते. तिला वाटतं की अर्णव आपल्याशी बोलतोय. ईश्वरीला अर्णवबद्दल काय वाटतं ते सगळं सांगायला लागते. ईश्वरी म्हणते, अर्णव सर तुम्हाला काय सांगू, जेव्हापासून तुमच्यासोबत राहायला लागले ना तेव्हापासून माझं सगळं सेटिंगच हलून गेले. डोळे मिटले की समोर तुम्ही दिसता. मी जेव्हा जेव्हा विचार करते तेव्हा डोक्यात फक्त तुमचेच विचार असतात, तुम्ही माझ्या विचारातून सुद्धा जात नाही. थोडा वेळ तुम्ही माझ्यापासून लांब गेलात की मी तुम्हाला मिस करते आणि जर तुम्ही माझ्या जवळ आलात तर एवढी धडधड वाढते ना की मी तुम्हाला काही सांगू शकत नाही. आणि अर्णव सर, हे सगळं कशामुळे होते माहिती आहे? माझं तुमच्यावरती प्रेम आहे म्हणून. खरंच माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे. अर्णवने हे ऐकलेलं असतं. अर्णव विचारतो, काय खरंच? ईश्वरी म्हणते, हो. दोघंही एकमेकांच्या नजरेत हरवून जातात आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या तीस नोव्हेंबरच्या एपिसोडमध्ये अर्णव ईश्वरी छान घर सजवत असतात. ईश्वरी प्रेमाने अर्णवकडे बघत राहते. तर संध्याकाळी सगळे पाहुणे रावळे आल्यानंतर केक कट होतो आणि ईश्वरी अर्णव दोघांना लग्नाच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन पाया पडतात. बाबांचे हात हलतात. बाबा त्यांच्या दोघांच्या डोक्यावरती हात ठेवतात. ईश्वरी अर्णवला खूप छान वाटतं.